तर नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी Vika, राहणार चिंचोली दराडे, मुक्काम पोस्ट चिंचोली दराडे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी आणि डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र इथून राहतो. बरेचसे शेतकरी मित्र म्हणून लागले किंवा मित्र म्हणून लागले आपले की तुम्हीचा पत्ता सांगा, तुम्ही राहता कुठं, तुम्ही तुमच्या कोंबड्या किती आहेत, समजा माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलचे सबस्क्राईब वाढतात. आणि मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहता, जेणेकरून वाचता वाढून आपलं चॅनल लवकरात लवकर मोनिटाईज होईल. तर हे पहा, आपण आपल्या कुक्कुटपालनाच्या फॉर्ममध्ये आहेत सध्या. तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या कोंबड्या आहेत समजा प्युअर गावरान, प्युअर पर्याय आहेत आपल्या पर्याय, प्युअर गावरान कोंबड्या आहेत. तर हे पहा, ह्या कोंबड्या नुकत्याच अंड्यावर आलेल्या आहेत. पहा, ही अंडे देण्यासाठी तडफडायली. पहा वर जाते आता. हां, मी म्हणलं ना, आता या घरात जाते, आपल्या घर केलेलं आहे अंडे द्यायला, त्या घरात जाते. आता नेमकाच श्रावण महिना लागला पहा, आणि कोंबड्या अंड्यावर जातात आणि इतके दिवस एक अंडं देणे गेल्या. पहा कशी सोय केलेली आपण त्याला अंडं देण्यासाठी. असे जुगाड घरच्या घरीच करावं लागतात. पहा महात कोंबडी गेली, तिथं खाली आथरलेलं आहे, तिथं जाऊन अंडं देते. पहा अशा प्रकारे कुक्कुटपालनाची सुरुवात असते. बेसिक बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात, पण तुम्ही हे तर घेत नाहीत. आता मित्रांनो हे कोंबडी अंडं देणार, त्याच्यानंतर अंड्यापासून आपण अंडे त्या कोंबडी खालीच ठेवणार एकवीस अंडे झाल्यानंतर, आणि त्या अंडे झाल्यानंतर ते पिले अशा प्रकारे होणार, तुम्ही पाहू शकता. आणि पिले, आणि मित्रांनो दुसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे की पिले जर कुक्कुटपालनात नसतात तर तुमचं कुक्कुटपालन यशस्वी होऊच शकणार नाही, कारण की कोंबडीसोबत पिले बी लागतात, जेणेकरून तुम्ही घरच्या घरीच प्रोडक्ट तयार करून विकू शकता. आणि जर तुम्ही विकत पिले आणू शकत असाल, की म्हणजे विकत पिले आणून मोठाले करीत असाल तर तुमचे प्रोडक्ट इतके तुम्हाला परवडणार नाही, कुक्कुटपालन परवडणार नाही. आता प्युअर गावरान कोंबड्या मित्रांनो घरच्या घरीच पिले काढतात, पण नवीन ज्या व्हेरायटी आहेत, हैदराबादी असो इतर कोणत्या बी कोंबड्या असो, त्या पिले काढू शकत नाहीत तुम्हाला, ते पिले विकतच आणावं लागतात. तर मग तुम्हाला विकत आणल्यानंतर तुम्ही घरी सांभाळणार, त्याची माय नसणार, मग तुम्हाला खूपच जास्त काळजी घ्यावं लागणार. पण ह्या गावरान कोंबडीची मित्रांनो पिले एकदा तुम्ही काढली की त्यांची माय सांभाळती, आपल्याला फक्त खायला टाकायचं काम राहते, ते आपण पूर्ण करीत असतो. आता तुम्ही मागील काही दिवसाखालचे व्हिडिओ पाहत असाल तर आपल्यापाशी पिले होते, त्यांची माय होती, आपण पंचेचाळीस ते शेहेचाळीस पिले काढले होते पहा दोन कोंबड्याखाली. त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढचा टाकीन मी नेक्स्ट व्हिडिओ, तुम्हाला पाहायला आवडेल का नाही कमेंट करून सांगा. हे पाहता हे हेच ते पिले आहेत, हे पहा पंचेचाळीस पिले काढले होते का, ते बारीक बारीक होते तेव्हा, हे मोठाली झाले पहा, हे हे मोठाली खोप झाली. आता ही मोठाली खोप श्रावण झाला की काय काम येते आपल्याला, आणि डबल पिले या, या श्रावण महिन्यामध्ये काढू लागतात, कारण की आता काय अंडे कोणी खात नाही, तर अंडे उरलेले आपण कोंबडी खाली बसून हे करू शकतो, कोंबडी खाली बसून आपण अंड्याची पिली करू शकतो. अशा प्रकारे कुक्कुटपालन सुरू राहते. पण मित्रांनो, आणि आपला पत्ता कळाला नसला तर तुम्हाला सांगतो, आपल्या गावाचं नाव आहे चिंचोली दराडे, मुक्काम आणि आपला तालुका आहे जिंतूर, जिल्हा आहे परभणी आणि राज्य हे महाराष्ट्र. तर मित्रांनो, आता तुम्हाला पत्ता कळाला आपला. कमेंट करून सांगा अजून काही माहिती पाहिजे असली तर. बरेचसे मित्र म्हणाले की पत्ता सांगा, पत्ता सांगा. पत्ता सांगितलेला आहे आपण. आता मित्रांनो, अशा प्रकारे आपलं कुक्कुटपालन आहे. आणि पुन्हा एकदा मित्रांनो एक रिक्वेस्ट करतो की आपले जे व्हिडिओ आहेत ते संपूर्ण पहा. आपला चॅनल अजून मोनिटाईज झालेला नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यावर लवकरात लवकर वॉच टाईम वाढते आपला आणि चॅनल मोनिटाईज होते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि कुक्कुटपालनाची पिली पाहायची असली आपली किती होते कशी होते त्यासाठी चॅनलला मेसेज करा, व्हिडिओला मेसेज कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर धन्यवाद.